दि डिस्टीलर्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र संस्थेच्या कार्यकारी मंडळात शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि शाहूचे संचालक समरजितसिंह घाटगे यांची सदस्यपदी नियुक्ती झाली. असोसिएशनचे अध्यक्ष आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी पत्राद्वारे निवड झाल्याचं कळवलं. या निवडीमुळे शाहू परिवारात आनंदोत्सव साजरा झाला. दि डिस्टीलर्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र मुंबई या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेत सर्वानुमते ही निवड केली. सन 2025 ते 2028 या कालावधीसाठी कार्यकारी मंडळावर सदस्य म्हणून समरजितसिंह घाटगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. डिस्टिलरी प्रकल्पधारक कारखाने आणि शासन यांच्यातील दुवा म्हणून ही संस्था 1972 सालापासून कार्यरत आहे. याआधी शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी साखर संघाचं अध्यक्षपद भूषवलं होतं. कारखान्याच्या विद्यमान अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे या सध्या संचालक म्हणून कार्यरत आहेत. घाटगे यांच्या निवडीमुळे शाहू परिवारात आनंदाचं वातावरण पसरलं असून शाहूच्या सभासद शेतकऱ्यांतून निवडीचं स्वागत होतंय.